नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवकाली 151 क्विंटल, किमान दर 6350 रुपये, कमाल दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 1530 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6725 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवकाली आहे 565 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6579 रुपये, सर्वसाधारण दर 6428 रुपये. जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली 12 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 6470 रुपये, सर्वसाधारण दर 6185.